सकाळच्या जेवणासाठी अगदी झटपट बनवून तयार होणारी मस्त झणझणीत अशी डाळ मिरचीची भाजी कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. याआधी आपण खानदेशी पद्धतीने पार्टीची डाळ मिरची किंवा डाळ गंडोरीची भाजी कशी तयार करायची ते पाहिलं होतं. लिंक देणार आहे, नक्की चेक करा. डाळ मिरचीची भाजी तयार करण्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये इथे एक छोटी वाटी भरून मी चवळीची डाळ घेतलेली आहे. आता जर तुमच्याकडे चवळीची डाळ नसेल तर तुम्ही इथे तुरीची डाळ वापरू शकता. घेतलेली ही चवळीची डाळ एक पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या डाळीसोबतच आपण मिरच्या सुद्धा शिजवून घेणार आहोत. तर डाळ इथे स्वच्छ धुवून झालेली आहे. यासोबतच मिरची शिजवायची आहे. तर इथे 2 ते 3 मिरच्यांचे तुकडे मी करून घेतलेले आहे. जाड मिरची वापरलेली आहे, व्हिडिओमध्ये दाखवते. अशा जाड मिरच्या मी इथे या भाजीसाठी घेतलेल्या आहे. जर तुम्हाला तिखट मिरची वापरायची असेल तर तुम्ही इथे तिखट मिरची सुद्धा वापरू शकता. मी घेतलेली मिरची मध्यम तिखट आहे, त्यामुळे जेवत असताना मिरची जरी दाताखाली आली तरी ती खूप जास्त तिखट जाणवत नाही. आता आपल्याला ही डाळ आणि मिरची शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये साधारण अर्धा ग्लास पाणी घातलं, त्यामध्ये हा कुकरचा डबा ठेवायचा आहे. यावर झाकण ठेवते आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आता हे कुकर मी गॅसवर ठेवून देणार आहे. साधारण आपल्याला 3 शिट्या काढून घ्यायच्या आहे. मध्यम आचेवर 3 शिट्या झाल्या की गॅस बंद करायचा. जोपर्यंत डाळ मिरची शिजते तोपर्यंत भाजीसाठी आपण एक वाटण तयार करून घेऊ. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी. त्यानंतर 6 ते 7 भाजलेल्या तिखट चवीच्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त वापरू शकता. आता मात्र इथे मी ही तिखट झणझणीत मिरची वापरलेली आहे. त्यानंतर आलं लसूण घालते आहे. तर इथे 6 ते 7 लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आहे. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे वाटण भाजीसाठी इथे तयार झालेलं आहे. आता कुकरच्या सुद्धा 3 शिट्ट्या होऊन कुकर गार झालेला आहे. डाळ मिरची कशी शिजली ते सुद्धा दाखवते. तर हे बघा, डाळ आणि मिरची छान इथे मऊ शिजलेली आहे. आता भाजी तयार करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालं, मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घातलं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि आता यामध्ये हे ज्या वाटण आपण तयार केलेलं होतं हे वाटण घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा आता या वाटणामध्येच मी ते घालून घेतलेलं आहे. मसाले घालायचे आहे. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता सर्व साहित्य छान या वाटणामध्ये मिक्स करायचं आहे. थोडा वेळ साधारण 2 ते 3 मिनिटं ही चटणी छान शिजू द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि आता लगेचच यामध्ये जी डाळ आणि मिरची आपण शिजवून घेतलेली आहे ती घालायची आहे.
आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ही भाजी तुम्ही घट्ट पातळ तुमच्या आवडीप्रमाणे जशी हवी तशी बनवू शकता. तर साधारण पोळी भाकरी चुरून खाता येईल अशी ही मध्यम भाजी मी इथे केलेली आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. पाणी घालून झाल्यानंतर भाजीला 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे. पूर्ण उकळी आल्यानंतर ही भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत सर्व करा, अप्रतिम लागते. रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.